नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत शाओलिन मार्शल आर्ट कराटे अकॅडमीची नेत्रदीपक कामगिरी. Shaolin martial art karate academy, Uttamnagar, पुणेच्या खेळाडूंनी राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत सहभाग नोंदवून नेत्रदीपक कामगिरी केली. सदरील स्पर्धा पुणे शिवछत्रपती क्रीडा संकुल, म्हाळुंगे बालेवाडी येथे Maharashtra kick boxing association of Maharashtra यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी CA Tamboli, अध्यक्ष, राज्य बॉक्सिंग संघटना, सचिव बापूसाहेब घुले, प्रवीण बर्वे, राष्ट्रीय सुरक्षा फोर्स डेप्युटी कमांडर यांच्यासह राज्यभरातील जिल्हा प्रतिनिधी उपस्थित होते. पुणे शहर व परिसरात सर्वत्र किक बॉक्सिंग या खेळाचा प्रचार व प्रसार व्हावा या हेतूने महाराष्ट्र किक बॉक्सिंग संघटनेच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते कोच राजू दावणे यांना पुणे शहर किक बॉक्सिंग अँड सोशल असोसिएशनच्या सचिवपदी निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले. अकॅडमीचे खेळाडू सौरभ फोंडेकर, मयूर चंडालिया, मंथन चव्हाण, प्रीती निकुम यांनी सुवर्णपदक मिळविले. त्यांना मुख्य प्रशिक्षक राजू दावणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला प्रशिक्षिका कविता दवणे, प्रशिक्षक सेल्वराज रायंतलू यांनी यशस्वी खेळाडूंना प्रशिक्षित केले. जिल्हा परिषद सदस्या अनिता इंगळे, कोंढवे धावडे गावचे उपसरपंच अतुल धावडे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण लांडगे, सामाजिक न्याय विभाग प्रशांत लांडगे, शिवसेना नेते व उपसरपंच अविनाश सरोदे, गुरुवर्य संतोष नांगरे, मनोज पतंगे, सुभेदार संजय कंची यांनी यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन केले. सर्व यशस्वी खेळाडूंचे परिसरातून कौतुक करण्यात येत आहे. स्पर्धेचे सूत्रसंचालन राजू दावणे यांनी केले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.